मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्या या आंदोलनासाठी उपस्थित आदरणीय आमदार हिराबाजी खोसकर साहेब आदरणीय शुभांगीताई पाटील आदरणीय उच्चस्नेही डॉक्टर संदीपजी मंडलीच्या आणि बुकर ज्यांचं नेतृत्व आपण सुद्धा ते आदरणीय बालाजी बाला पाटील आणि सर्वच समोर बसलेले युवा प्रशिक्षणार्थी त्यांनी सहा आणि पाच असे अठरा महिने जिथे काम केलं तिथं आपल्याला पुन्हा काम मिळावं जे आदरणीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री यांनी जे आश्वासन दिलं आहे त्याचं पूर्तता व्हावी यासाठी हे आंदोलन चालू आहे आज तीन दिवस होऊन चौथा दिवस आहे कालच मला फोन आला रात्री आणि सकाळी सोबत फो नाही फोन आला आणि मग तुम्हाला भेट देण्यासाठी तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी मी इथं इथं आपल्याकडे आलेलं आहे आपल्याला ज्ञात आहे की राजकीयदृष्ट्या सत्ताधारी आणि विरोधी यांच्या दोघांच्याही कामांमध्ये बरंच बदल असतो तसं आपण निवेदन देता आपण माहिती देता त्याच पद्धतीने आम्ही काम करू शकतो परंतु आदरणीय दादांनी जे सांगितलं ते अतिशय महत्वाचं आहे की मंगळवारी ते मुंबईला जाताना आपल्यापैकी पाच जण घेऊन जाऊन आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांची आपली भेट घालून देणार आहे आणि त्याच्यात काहीतरी निर्णय होईल अशी आशा आपण सर्वजण व्यक्त करूया शुभनगीताईंनी सांगितलं त्याप्रमाणे मी पण तेच सांगतो की आम्ही आपल्याला पाठिंबा देण्यासाठीच आहोत आणि आता जे अडचणी आदरणीय बालाजी पाटलांनी सांगितल्या त्या अडचणी कशा दूर कराव्यात यासाठी मी आता इथून गेल्यावर नक्कीच आपल्यासाठी प्रयत्न करतो एवढंच या निमित्तान सांगतो आपल्या सर्वांना आपलं आंदोलन जे आहे त्या आंदोलनाला मी माझ्या वतीने आणि माझ्या पक्षाच्या वतीने जाहीर असा पाठिंबा देतो आणि थांबतो जय हिंद